हॅलो, कुठे हा? या ना घरी लवकर, काम आहे मले. हाय अर्जंट काम, या ना घरी. काय याच्यावर सांगा लागते सर? या लवकर घरी, मग सांगतो काय आहे तर. या माझ्या नवऱ्याला किती वेळाचा फोन केला, अधिक नाहीत आले. निरा खाऊ खाऊ गुलाबजामुन सारखे गोल गोल झाले. एक फोन लावला तर लवकर येणं होत नाही त्याच्या ऐकून घरी.
काय हाय हो शांते, कायच्यासाठी फोन लावून राहिली फोनवर फोन? काय म्हणणं आहे तुझे, सांग ना मले. मला असं वाटलं काय एवढं अर्जंट झालं का तुले, काही सरप गिरप डसला, मी आलो धावत पयत. काय म्हणणं काय होतं तुझे, सांग बरं मले तू.
काय करू राहिले तिथे रिकामटवळे धंदे? हे घरी नळ आले ना, पाणी कोण भरील? बसले तिथे जाऊन.
तुले अक्कल गिक्कल हाय का नाही जराशी काही? पाणी भरासाठी तू हो माणसाले तिथून बोलावू राहिली म्हणजे तू लय नाही झाली आता.
अ, तुमच्यासारखी काही रिकामी नाही मी, इकडे तिकडे बसून काही टाइमपास नाही करून राहिली. पंधराशे रुपये महिना भेटू राहिला मला सरकारीकून, पंधराशे रुपये महिना. तुम्हाला माहीत नाही का, योजना आली तर पंधराशे रुपये महिना भेटते. मी चालली फॉर्म भराले, मला त्या पिंट्याचा फोन आला, मी तिथे नंबर लावून ठेवला होता. भरा ते मुकाट्यानं पाणी, लेकरं घेऊन ये जा शाळेतले आणि जीव खाऊ घालजा त्यांले, नाही तर बसाल मस्त मोबाईल पाय तिथीसा.
आणखी काही पंधराशे रुपये महिना भेटला नाही तुले? सध्या जी आरच निघेलाय फक्त, पहिले भेटू दे मग पाहू का आहे तर. तिथून मले तू इथे बोलावू राहिली म्हणजे तू लय नाही झाली आता. हा, तुले काही ब- बोलला की तुले बात राग येते, तुझे अपमान होते आणि माणसाले काही बोललं चालते. आता कसं तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटून राहिला ना तो, बरोबर आहे तुमचं, तुमचे भाव वाढणारच झाले आता. म्हणून माया या सरकारले म्हणणं आहे, नाही काही तर एखादी योजना तर आमच्यासाठी काढा. राहिली लय मोठी, एखादा बेरोजगार भाऊ काढा, एखादा बेरोजगार म्हणून काढा. राहिले पंधराशे पाचशे रुपयाची तर आमच्या माणसासाठी एखादी योजना काढा.
सरकार काही नाही देत तुम्हाला. सऱ्या योजना आमच्यासाठी आहे. लाडकी बहीण बी आमच्यासाठी, एस टीतलं तिकीट अर्ध आमच्यासाठी, आणि मुलींले शिक्षणाचं फ्री बी मुलींसाठीच आहे. माणसाले काही नाही आहे, कारण की ते काही कामं नव्हते करत ना घरातले, म्हणून सरकारनं माणसाले वेटणीवर आणण्यासाठी या योजना लागू केल्या.
आपल्या लग्नाले पंधरा वर्ष होऊन राहिले. जसं सरकार मागून राहिलं की पंधरा वर्षापूर्वीचं राशन कार्ड चालते, तितका वेळ आपल्या लग्नाले झाला, तितक्या वर्षापासून मी तुले झेलत आलो, तर तेव्हा तू हे पंधराशे रुपये काही भेटत नव्हते, तरी मी तुले जे पाहिजे ते आणून दिलं, सर्व वागवलं. आणि आता लगे योजना जाहीर झाली का नाही तर तू अशी मला दाखवून राहिली, तिथून फोन लावता म्हणतो पाणी भरा, म्हणजे किती झालं बरं तुया?
पप्पू, मी काय म्हणतो तुले, आता तू मला दर महिन्याला पाच हजार रुपये महिना देत जाय.
होय राणी, आता तुले पाच हजार रुपये महिना कायचा पाहिजे? मी लग्नापासून तुले वागून राहिलो, हे काय कमी झालं तू यासाठी?
अ, पप्पू, मले बिना काही करायचं सरकार पंधराशे रुपये महिना देते आणि मी तर तू यासाठी सरच काही करतो, स्वयंपाक बनवतो, तुझे कपडे धुतो, भांडे घासतो, म्हणून तू मला पाच हजार दिला तर काही नवल नाही आहे. तू मला पाच हजार द्यायचा आणि सरकार मला पंधराशे देईल. असं करून माझा जो राणी हार करायचा राहिला होता तो मी करून घेणार आहे.
मला म्हणतो पाच हजार रुपये महिना दे, तुझ्या बापाच्या इकडे जो राहिला होता आपल्या लग्नातला राणीहार तो मागणं येईल फोन करून. मी तुले वागू राहिलो हेच तू शुकर मान, तू काहीच करत नाही तरी बी मी तुले तुया खर्च असतं पाच हजाराच्या पेक्षा जास्त आहे महिन्याचा.
माझ्या बापानं तुम्हाला एक पोरगी दिली हे काय कमी झालं? तुम्हाला तर पोरगी बी भेटत नव्हती, पोरगी तर भेटलीच भेटली आणि वरून तुम्हाला नोकरीवाली बी पोरगी माझ्या बापानं तुम्हाला दिली.
तुले कोणती नोकरी आहे मले तर काही माहित नाही बापा, कोणती नोकरी आहे तर.
माया बाबाला आम्ही दोनच मुली हो. मायाबाबाची शेती, घरदार आणि आता हा सरकारनं जो मला पंधराशे रुपये महिना चालू केला, हे काय कोण्या नोकरीच्या पेक्षा कमी आहे? तुमच्यासाठी ही खूप भाग्याची गोष्ट आहे.
हो हो, मग काय तर माय तर हो भाग्यच आहे, तू मला भेटली. पंधराशे रुपये महिना भेटणार आहे ना तुले. वा रे वा सरकार, बाकी या महिलांना तर आपल्या आमच्या नाकीनऊ आणून दिले. का हो रिंके, तू येले तर काही वेळ बी नाही भेट राहिला आजकाल. तू तू काही बोलून बी नाही राहिली, तू तू या अलगच तालात दिसून राहिली मले.
नाही रे पिंट्या, मी माया फॉर्म भरायच्याच नादात होती ना. आता पंधराशे रुपये महिना भेटून राहिला ना, म्हणून जरा मी दोन चार दिवस झाले गडबडीतच होती कागदपत्राच्या.
पंधराशे रुपये म्हणजे काय तुम्हाला काय पहिलेच कमी योजना आहेत? सावित्रीबाई फुले योजना आहे, तिथून नाही तर तुम्हाला एस टीचं अर्ध आहे आणि लगे तुमचं शिक्षण पुरं समोरचं मोफत केलेलं आहे. आता हे कोणते पंधराशे रुपये भेटणार आहे आणखी काय? सऱ्या योजना मुलीसाठीच आहे, मुलाला शिक्षण घ्या लागते, मुलाला काही शिका लागते का नाही? मुलां मुली समानच ना, मग पुरुषांसाठीच का बरं योजना नाही, मुलीसाठीच कशा काय सर्व योजना, महिलांसाठीच कशा काय सर्व योजना? आणि मुलांले काही शाळा गिळा शिकायची आहे का नाही पुढे, का मुलीले शिक्षण घ्यायला पडते सर?
तसं नाही ना रे पिंट्या, आता कसं आई वडील मुलींले जरा लवकर शिकवल्याला विचार करतात का नाही? समोर शिक्षण त्याला वाटते समोर शिकवल्यापेक्षा त्यांचे लग्न करून टाकेल पुरले. म्हणून सरकार अशा नवीन नवीन योजना काढून मुलींसाठी शिक्षणाला आणखी आणखी प्रोत्साहन देऊन राहिलं. बाकी काय आहे? तसं बी तुम्हाला कोणती योजना सुरू करून काही फायदा थोडी ना आहे. तुम्ही निरा फिरतच तर राहता इकडे तिकडे. योजना नाही तर मोठे म्हणून राहिले, आम्हाला योजना नाही ना, आम्हाला पाचशे रुपये महिनाच द्यावा लागत होता, नाही काही तर हजारच द्यावा लागत होता, एखादी बेरोजगारच योजना काढावा लागत होती. आणि तुम्ही अभ्यास तरी करता का रे? तुम्हाला तर आई वडीलच इतकाले पैसे लावतात. पण आम्ही मुली कसं, आम्हाला कोणता योजना आला तर फायदाही घेतो आणि आम्हाला जर शिकवलं तर आम्ही पुढचं सो- शिक्षणही घेतो.
मग मंडळी, तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं या योजनेवर काय म्हणणं आहे नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं.
मग मित्रमंडळी, तुमचे फॉर्म भरणं झाले का नाही मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि हां, आपले चॅनल नवीन आहे हां, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. काय रोजच्या रोज भिन करता व सबस्क्राईब सबस्क्राईब करणारच आहेत ना, ते आपलेच माणसं आहेत सरे.